Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण खुसखुशीत अशा चकल्या बनवणार आहोत. तर यासाठी मी दोनशे पन्नास ग्राम या मापाने जाड पोहे घेतलेले आहे आणि त्याच कपाने अर्धा कप डाळवा घेतलेला आहे. डाळवा आपण जो चिवड्यामध्ये टाकतो तोच डाळवा मी इथे घेतलेला आहे. आता हे दोन्ही साहित्य पॅनमध्ये छान परतून घेऊ. हे परतल्यामुळे चकल्या मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात, कारण हे पोहे आणि डाळवा छान हलका होतो, त्यामुळे चकल्या छान कुरकुरीत होतात. खूप जास्त घ्यायचं नाही, थोडे गरम होईपर्यंतच परतायचं आहे. अशा प्रकारे इथे मी छान परतून घेतलेले आहे. आता गॅस बंद करू आणि हे थंड व्हायसाठी ठेवून देऊ. इथे थंड झालेले आहे. आता मिक्सरमधून हे बारीक करून घेऊ. याचं छान पावडर तयार करून घेऊ. तर बघू शकता इथे पावडर तयार झालेलं आहे. आता हे पावडर छान चाळून घेऊ. या चकल्या खायला मस्त कुरकुरीत आणि छान खुसखुशीत होतात. शिवाय अगदी पटकन अगदी वीस मिनिटात बनून तयार होतात. तर आता इथे मी त्याच कपाने दीड कप तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आता हे मिश्रण छान मिक्स करून घेऊ. हे पण अगदी लक्षात ठेवा, प्रमाण चूक तर चकल्या चुकतात, त्यामुळे प्रमाण अगदी अचूक असं ठेवायचं आहे. तर चवीनुसार मी इथे तिखट घालत आहे, थोडी हळद, धनेपूड, जिरेपूड, थोडं हिंग घालून छान मिक्स करून घेऊ. एक चमच मी इथे तीळ टाकलेली आहे. चवीनुसार मिक्स मीठ घालू आणि हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घेऊ.
अशा प्रकारे या चकल्या मस्त कुरकुरीत आणि छान खुसखुशीत होतात. तुम्ही सुद्धा अशा चकल्या बनवून बघा. आता या मिश्रणामध्ये मी तीन टेबलस्पून तेल छान गरम कडकडीत गरम करून टाकलेलं आहे, किंवा पोहे खायच्या चम्मचनी सुद्धा तुम्ही तीन चम्मच तेल टाकू शकता, पण तेल छान गरम झाल्या पाहिजे. आता हे मिश्रण मस्त मिक्स करून घेऊ. अगदी पहिल्यांदा जरी चकल्या करत असतील त्यांच्यासुद्धा या चकल्या बिघडणार नाही आणि त्यांनासुद्धा अगदी मस्त चकल्या बनवता येईल अशा ह्या चकल्या आहेत. आता इथे मी गरम पाण्याचा वापर करत आहे. पाणी खूप गरमही नाही पाहिजे आणि खूप थंडही नाही पाहिजे. कोमट असं पाणी मी इथे टाकलेलं आहे. थंड पाणी इथे टाकायचं नाही, नाहीतर चकल्या नरम होतात. पाणी आपल्याला जेवढं लागेल तेवढंच टाकायचं. खूप जास्त सैलसर असा गोळा बनवायचा नाही, नाहीतर चकल्या असा काटेरी होत नाही. पीठ थोडं घट्टच मळायचं, घट्टच भिजवायचं. इथे मी तीन कप पीठ होतं तर मी इथे चार कप पाणी टाकलेलं आहे. आता वीस मिनिटासाठी मी रेस्टसाठी ठेवून दिलेलं आहे. इथे वीस मिनिट झालेले आहे. आता परत छान मिक्स करून घेऊ आणि चकलीच्या साच्याला तेल लावू आतून आणि एक करून चकल्या एका ताटावर पाडून घेऊ. बघू शकता चकल्या कुठेही तुटत नाही, अगदी प्रमाण परफेक्ट असं आहे. त्यामुळे चकलीचं प्रमाण बिलकुल लक्षात ठेवा, कुठेही कमी जास्त व्हायला नको. चकलीचं प्रमाण अगदी व्यवस्थित असलं तर चकल्या आपल्या तुटत नाही आणि एकदम व्यवस्थित होतात.
आता तेल मी गरम करून ठेवलेलं होतं. आता एक एक करून सर्व चकल्या तळून घेऊ. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता कुठेही तेलामध्ये चकली तुटत नाही, तुटलेली नाही. बघा किती मस्त अशी चकली छान काटेरी अशी झालेली आहे. आता छान एक एक चकली काढून घेऊ. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.